साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त म्हणजे गुढीपाडवा आणि आजच्या गुढीपाडव्याच्या सर्वांना मनापासून खूप खूप शुभेच्छा. हे मराठी नवीन वर्ष सगळ्यांना खूप आनंदाचं जावो. तर आता सकाळचे पावणे आठ वाजले जवळजवळ आणि आमचं गुढी उभारायला चालू आहे. तसं ह्यावेळेस गुढी उभारायला उशीरच झाला आहे, नाहीतर आधी आमची गुढी म्हणजे गेल्या वर्षी दिवस उगवायला इकडं गुढी उभारायची असा आमच्या सासू सासऱ्यांचा नियम होता, पण ह्यावेळेस जरा उशीर झालेला आहे. आणि इथं मुलांनी गुढी धरलेली आहे, मुलगी रांगोळी काढते आहे. आणि हे मी ताट बनवलेलं आहे. शेवयाची खीर हे गुढीला नैवेद्य म्हणून आहे. आणि हा आपला पारंपरिक नैवेद्य म्हणजे कडुलिंबाचा मोहर आणि लिंबाची पानं आणि गूळ आहे खाली आणि थोडेसे धने, हा मी नैवेद्य बनवलेला आहे. आणि बाकीचं मग साहित्य तांदूळ अक्षदा घेतलेले आहेत, देवाचा दिवा आहे. आणि आता गुढी उभारून झालेली. आणि आज गुढीपाडवा असल्यामुळे सगळीकडं मंगलमय असं वातावरण आहे. सकाळचं छान प्रसन्न असं वातावरण आहे.
गुरुपूजा.
सगळ्यांनी छान अशी गुढीची पूजा केलेली आहे आणि त्यानंतर प्रसाद घेतला, म्हणजे कडुलिंब आणि गूळ आणि नारळ ह्याचा सगळ्यांनी प्रसाद घेतलेला आहे. आणि आता दरवाजाला तोरण लावायचं चालू आहे. आणि ह्यांचं इकडं गाड्या धुणंही चालू आहे. मुलगी रांगोळी काढते आहे दारामध्ये आणि हे माझं दरवाजाला तोरण लावायचं चालू आहे. सण आहे त्याच्यामुळं कामही भरपूर असतात, त्याच्यामुळं सगळ्यांची कामं चालू आहेत. आणि आज गुढीपाडव्यानिमित्त बासुंदी आणि पुरी बनवायची, त्यासाठी हे दूध आणलेले. गाईच्या दुधापेक्षा म्हशीचं दूध लवकर घट्ट होतं आणि बासुंदी पटकन बनते, त्याच्यामुळे हे म्हशीचं दूध आणलेले. दोन लिटर दूध आहे. आणि आता हे मी गाळून उकळायला ठेवते. होळीला पुरणपोळी ही झालेलीच आहे, तर आता गुढीपाडवा आहे आणि गुढीपाडव्यासाठी आता बासुंदी आणि पुरी बनवायची आहे.
पुरीबरोबर खाण्यासाठी बटाट्याची भाजी बनवायची आणि त्यासाठी हे मी बटाटे उकडून घेतलेले आहेत आणि बटाट्याला तीन शिट्ट्या दिलेल्या आहेत. बटाटे छान असे उकडलेले आहेत. कांदा भजी बनवण्यासाठी हा कांदा चिरून घेतलेला आहे. चार मोठे मोठे कांदे चिरून घेतलेले आहेत आणि सगळे कांदे फोडून घेतलेले आहेत आणि कांद्यांना आता मीठ लावून ठेवायला लागली आहे. मीठ लावून कांद्यांना ठेवलं की मिठामुळं पाणी सुटतं आणि जे पाणी सुटलेलं आहे त्या सुटलेल्या पाण्यामध्येच मग पीठ भिजवायचं, म्हणजे कांदा भजी छान कुरकुरीत होतात. आपण जशी विकतची भजी आणतो ना तसे छान भजी होतात. त्याच्यामुळे हे मीठ लावून ठेवलेले कांदा भज्यांसाठी. आणि इकडं कोशिंबिरीसाठी काकडी, टोमॅटो, कांदा सगळं खिसून घेतलेले आणि थोडंसं बीटही खिसून घेतलेले. खिसून घेतल्यामुळे कोशिंबीर चांगली लागते तुकडे करण्यापेक्षा, त्याच्यामुळं आज खिसून घेतलेले सगळं. आणि हे बघा भज्याला तोपर्यंत छान असं पाणी सुटलेले कांद्याला. ह्याच्यामध्ये मी आता टाकलेले अर्धा चमचा हळद, ओवा अर्धा चमचा आणि जिरा अर्धा चमचा. आणि आता हिरवी मिरची, लसूण आणि कोथिंबीर ह्यांची जी मी पेस्ट बनवली होती ती आता टाकून घेतलेली आहे. भज्याच्या पिठामध्ये तांदळाचं पीठ टाकलं तर भजी छान अशी कुरकुरीत होतात. आणि आपण जे तेल उकळलेलं असतं, तेल भज्यांसाठी आधी उकळायला ठेवलेलं तेल, ते जर टाकलं दोन चमचे तर भजी आतून छान पोकळ होतात. तांदळाचं पीठ आणि उकळलेलं तेल ह्याच्यामुळे भजी एकदम छान होतात. त्याच्यामुळं तांदळाचं पीठ आणि उकळलेलं तेल भज्यामध्ये नक्की टाकायला हवं. आणि हे बघा छान असं माझं पीठ भिजवून झालेलं आहे. आणि कोशिंबीर बनवण्यासाठी टोमॅटो, काकडी, कांदा आणि बीट ह्यांची जी खीस बनवून घेतलेला आहे तोही तयार झालेला आहे. आणि त्यासाठी रात्री दही लावलं होतं, एक वाटीभर दही लावलं होतं. रात्री दूध कमी होतं त्याच्यामुळे एकच वाटीभर दूध लावलेलं. त्याच्यामुळं आता हे ह्या कोशिंबिरीमध्ये मिक्स करून घेते. आणि भज्याचे पीठही तयार झालेले. पुऱ्या बनवण्यासाठी घट्ट अशी कणिक मळून घेतली होती आणि पुऱ्याही लाटून झालेल्या आहेत आणि तळून घेतलेल्या आहेत आणि बाकीचं सगळंच करून घेतलेलं आहे. कोशिंबीर तयार झालेली आहे. हे बघा छान अशी भजी बनवून घेतलेली आहेत आणि एकदम छान कुरकुरीत अशी भजी तयार झालेली आहेत. तांदळाचं पीठ आणि तेल टाकल्यामुळं भज्यामध्ये सोडा टाकलेला नाही, त्यामुळे छान असे भजे तयार झालेले आहेत. नाचणीचे पापडही तळून घेतलेले आहेत.
आणि सगळा स्वयंपाक माझा तयार झालेला आहे. बासुंदीसाठी जे दूध ठेवलं होतं तेही आता छान असं आटलेलं आहे. आणि जे आपण वेलची पूड टाकतो ती पहिल्यांदा टाकण्यापेक्षा, म्हणजे दूध आटायला ठेवल्यानंतर टा लगेच टाकण्यापेक्षा दूध आटल्यानंतर टाकलं तर वास अजून चांगला राहतो आणि छान येतो. पहिल्यांदा जर वेलची पूड टाकली तर वास उडून जातो. आणि अशी छान अशी बासुंदी तयार झालेली आहे आणि इकडं भजीही तयार झालेली आहेत. सगळा स्वयंपाक तयार झालेला आहे आणि हा देवाला नैवेद्य दाखवला. जेवणासाठी ही ताटही तयार केलेली आहेत आणि आता जेवायलाच बसायचे.